नवरात्रात हे चमत्कारिक आणि गुप्त उपाय नक्की करा. रात्रंदिवस प्रगती होत जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. यावेळी शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरपासून सुरू होत असून देवीच्या उपासनेचा हा सण बारा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. हा सण देवी दुर्गाला समर्पित आहे. नवरात्रीच्या दिवसात शक्तिस्वरूप देवीची पूजा केली जाते. अनेक जण नऊ दिवस उपवास करतात, पूजा करतात आणि मातेला प्रसन्न करण्यासाठी काही सिद्ध उपाय देखील करतात. शारदीय नवरात्रीमध्ये काही विशेष उपाय केल्याने देवी प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. जाणून घेऊया काही चमत्कारिक उपायांबद्दल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नवरात्रीच्या काळात स्वास्तिक, हत्ती, कलश, दीपक, गरुड, कमळ, श्रीयंत्र इत्यादी सोने किंवा चांदीच्या शुभ वस्तू खरेदी करा. ते देवीच्या चरणी अर्पण करा आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते उचलून गुलाबी किंवा लाल रंगाच्या रेशमी कपड्यात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. यातून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. घरातील संकटांपासून मुक्तता मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात नवचंडीचा यज्ञ करावा. ते शक्य नसेल तर ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जातात तिथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणजे नवचंडीचे पुण्य लाभेल. नवरात्रीच्या दिवशी देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या इप्सित कामात यश मिळू दे अशी प्रार्थना करा. मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीच्या देवळात जाऊन गजरा किंवा वेणी अर्पण करा. कुंकुमार्चन करा आणि प्रसादाचे कुंकू देवघरात आणून ठेवा. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करा. अन्नधान्य किंवा तयार भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे.
पाच घरांमध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य दाखवा. जोगवा मागितल्यामुळे मनातला अहंकार गळून पडेल आणि देवीशी मनाने शरणागती पत्कराल. नवरात्रीत हे उपाय करा. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अव्यवस्थापित करा. याने घरात देवीचे आगमन होते आणि ती प्रसन्न होते. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला आशीर्वाद देते. पारिजातक ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. प्रगतीच्या मार्गातले अडथळे दूर करण्यासाठी उपाय. स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय जरूर करा. तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचा किंवा विकत घेण्याचा विचार करत असाल तर नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल. प्रगतीच्या मार्गातले अडथळे दूर करण्यासाठी नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. जर तुमच्या घरी आधीपासून तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात धरून तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका. यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. घरातील क्लेश दूर करण्याचे उपाय. जर तुमच्या घरात नेहमी तणावाचे वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत नऊ दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गास्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गेला अर्पण करा.
असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे मानले जाते. या उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. नोकरीत प्रमोशन आणि बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी नवरात्रीच्या काळात विड्याचे पान घेऊन त्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावा. त्यानंतर ते दुर्गा मातेला अर्पण करावे. डोक्याजवळ सुपारी घेऊन झोपा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हे सुपारी दुर्गा मंदिराच्या मागे ठेवावे. असे केल्याने नोकरी किंवा व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतील. ग्रहदोष दूर करण्यासाठी हा उपाय करा. नवरात्रीच्या नवव्या दिवशी पाच हळदीचे कांड घेऊन ते लाल कपड्यात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवाव्यात. असे केल्याने ग्रहदोष दूर होतात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव दूर होऊन लागतात आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करून पहा. जर तुम्हाला कोणताही जुनाट आजार असेल किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गामातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी करा हा उपाय. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत असेल तर तुम्ही किमान त्याच्या बाराव्या अध्यायाचे पठण तरी करावे. असे केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. सवाष्ण महिलांनी महिलांनी हे उपाय नक्की करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्ध सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या तिथीला वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.